Home Chef Recipesला मी श्वेता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर चला पटकन आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी अर्धा कप एवढी चण्याची डाळ घेतली होती. डाळ स्वच्छ अशी दोन पाण्याने धुवून मी इथे जवळपास दोन ते अडीच तास अशी भिजत घातली होती. डाळ इथे बघू शकता नीट अशी छान अशी भिजल्या गेलेली आहे. आता पुढे काय करायचं आणि याचं संपूर्ण पाणी आता जे आहे आपण टाकून देऊया आणि पुढे आता आपण डाळीला आता फोडणी देऊया. फोडणी करता म्हणून इथे एका कढईमध्ये जवळपास दीड टेबलस्पून एवढं तेल घेतलेलं आहे. तेल नीट इथे असं तापलं की पाव चमचा मोहरी घालून घेऊया. मोहरी इथे छान अशी तडतडली की त्यानंतर आपण यामध्ये कढीपत्त्याची सात ते आठ एवढी अशी पाने टाकून घेऊया. कढीपत्ता छान असा तडतडला की दोन असे मिरच्या चिरून यामध्ये टाकायचे आहेत. सगळे जिन्नस नीट इथे आता आपण परतून घेऊया आणि परतल्यानंतर पाव चमचा एवढी आपण हळद घालून घेऊ आणि पुन्हा हे सगळं नीट असं परतून घेऊया. मीठ आत्ताच यामध्ये घालायचं नाही आहे आणि आता जी डाळ आपण साईडला ठेवलेली होती ती देखील यामध्ये आता आपण टाकून घेऊ. आता हे सगळे जिन्नस पुन्हा एकदा नीट असे ना परतवायचे आहे. मीठ याकरता यामध्ये आत्ताच घालायचं नाही आहे कारण की डाळ मग लवकर न शिजत नाही याकरता म्हणून. विदर्भामध्ये ना बऱ्याच ठिकाणी हरतालिका असो वा गणपती असो, ज्यावेळेला हरतालिकेचं विसर्जन असतं ना त्यावेळेला फोडणीची डाळ ही नैवेद्याकरता म्हणून बनवत असतात आणि हा प्रसाद माझ्या अतिशय असा आवडीचा आहे. सगळे जिन्नस आता नीट असे मिक्स करून झालेत त्यावर आता आपण झाकणी झाकून घेऊया आणि याची जवळपास सात ते आठ मिनिटं अशी ना वाफ काढून घेऊ. सात ते आठ मिनिटं इथे झालेले आहेत. आता यामध्ये आपण चवीपुरती एवढं आता मीठ घालून घ्यायचं आहे आणि मीठ घालून झालं की पुन्हा आपण याला नीट असं मिक्स करून घेऊया. तुम्ही जर विदर्भातले असाल आणि तुम्ही देखील जर हा प्रसाद बनवत असाल ना तर मला कमेंट करून नक्की कळवायला आहे. सगळे जिन्नस पुन्हा एकदा नीट असे मिक्स करून झाले की यावर झाकणी झाकायची. पुन्हा याची चार ते पाच मिनिटं अशी आपण वाफ काढून घेऊया. चार ते पाच मिनिटं इथे आता झालेले आहेत. एकदा डाळ नीट अशी शिजलेली आहे का म्हणून एकदा चेक करून घेऊ. बघा डाळ देखील इथे आता नीट अशी शिजलेली आहे. ह्या फोडणीच्या डाळीमध्ये ना जरासं असं तेलाचं प्रमाण असं जास्तच असं ठेवायचं आहे. गॅस इथे आता मी बंद करते आहे आणि आता इथे सर्व करूया आपली मस्त चमचमीत अशी फोडणीची डाळ. तुम्हाला इथे वाटत असेल की डाळीला साधीशी अशी फोडणी घातलेली आहे आणि कायच याला चमचमीत अशी म्हणते म्हणून, पण मी खरं सांगते ही फोडणीची डाळ चवीला खूप भारी अशी लागते. तर माझ्या म्हणण्यावर एक ती एकदा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. आणि हां, जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करायला आहे. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत Home Chef Recipes बघत राहा आणि ट्राय करत राहा.